maharashtra अंधश्रद्धेचे खूप मोठे पर्व फुटले आहे. पाण्यावर तरंगणारे बाबा अनेकांनी पाहिले असतील, त्यांनी केलेले दावेही तुम्ही सगळ्यांनी ऐकले असतील. मात्र त्यांच्या या दाव्यात कोणतेही तथ्य नसून किंवा यात कोणतेही रॉकेट सायन्स नसून हे केवळ सराव आणि योग साधनेमुळे सहज शक्य असल्याचे मत सम्यक संस्थेच्या कार्यकारी संचालक आनंद पवार यांनी पत्रकारांच्या कार्यशाळेदरम्यान सांगितले आहे. तरंगणाऱ्या बाबांनी केलेले अनेक दावे यामुळे फोल ठरले आहे. पाणी हा पंचमहाभूतांचा महत्त्वाचा घटक आहे. याच पाण्याला आपण जीवन असेही म्हणतो. पण जेव्हा एखाद्याला पोहता येत नाही तेव्हा त्याला मृत्यूचा सामना करावा लागतो. तसेच पाण्याचा हातपाय हलवणारे आपण अनेकजण पाहतो. सराव योग साधनेतून हातपाय न हलवता आपण पाण्यावर किती वेळ राहू शकतो हे आनंद पवार यांनी प्रात्यक्षिक करून दाखवले. त्यामुळे बिना हातपाय हलवता तासनतास पाण्यावर तरंगून राहणे शक्य असल्याचे पवार यांनी सांगितले आहे. जलयोग आणि हवेतील योगाने संपूर्ण शरीराला ताण मिळत असल्याचे सांगतात. अनेक बाबा करत असलेल्या दाव्यात तथ्य नसल्याचे देखील पवार यांनी सांगितले. पाणी म्हणजे काय हे लोकांनी समजून घेतलं तर ज्या आजारांवर जमिनीवरच्या योगासाठी फायदे होतात तेच पाण्याने केलेल्या तर अधिक फायदे होतील. तसेच दमछाक होऊन जे मृत्यू होतात ते कमी होतील. पाण्याशिवाय लोकजागृती करून जास्तीत जास्त लोकांना वाचवणे हा आपला उद्देश असल्याचे आनंद पवार यांनी यावेळी सांगितले आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.
आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये अंधश्रद्धेचं खूप मोठं पेव फुटलेलं आहे. त्यासाठी नरेंद्र दाभोळकरांनी खूप छोटं मोठं काम केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की आनंद पवार हे व्यक्तिमत्व आहे की जे अ, पाण्यावर तरंगते. म्हणजे याच्या पाठीमागे कुठल्या अंधश्रद्धेचा भाग नाही आहे किंवा माणूस प्रयत्नपूर्वक सराव जर केला तर पाण्यावर तरंगू शकतो हे त्यांनी सिद्ध केलंय. तर आपण त्याच्याच तोंडून ऐकू की आनंद, तुला काय वाटतं पाण्यात तरंगण्याचं काय नेमकं, अ, तू प्रयत्न केलेस की नेमकं तू अनेकदा पोहण्यासाठी काही वेगळं काही अ, पोहण्याच्या व्यतिरिक्त काय केलंय कसं?
पाण्यात तरंगण्यामध्ये एक बेसिक कौशल्य आहे काहीतरी, हे सरावानं कुणालाही जमतं.
हां, ओके,
आमच्या कुर्डवाडी गावामध्ये दर उन्हाळ्यामध्ये विहिरीत असे पाच पन्नास पोरं रोज तरंगतात तासन तास.
हां, अरे बाप,
हे काही ह्याच्यात काही विशेष काही ग्रेट नाही, सरावाचा सगळा भाग आहे.
हां
लोक वाटेल ते सांगतात, काही पूजा पूजा सांगतात, फेकतात, काही करतात.
हां हां हां
हे अतिशय किरकोळ साधं काम आहे. याच्यामध्ये काहीही वेगळं पण नाही, कसलाही चमत्कार नाही, काहीही नाही.
ओके. म्हणजे आनंदनी सांगितलं की मीच नाही तर माझ्या गावामध्ये कुर्डवाडीमध्ये असे असंख्य पोरं आहेत की जे विहिरीमध्ये उतरल्यानंतर पाण्यावर तरंगू शकतात. आणि ते आपण याच्या पाठीमागे बघतो की अंधश्रद्धेचा कुठलाही भाग नाही किंवा याच्या पाठीमागे कुठलं धोताण नाही आहे. तर हे प्रयत्नपूर्वक व त्याच्यावर सराव केल्याच्या नंतर आपण कुठल्याही गोष्टीवर हुकमत मिळवू शकतो किंवा त्याच्यावर व- का वर्चस्व मिळवू शकतो हे यातून सिद्ध होत आहे. त्यामुळं पाण्यावर तरंगणं वगैरे हे सगळ्या प्रकारचं एक धोतांडे. अनेक लोक अंधश्रद्धा पेरून लोकांच्या मनात वेगळ्या पद्धतीचं एक बाबा बुवाचं एक फॅड आहे ना, ते पेरण्याचा प्रयत्न करतात. तर या पाठीमागं कुठली अंधश्रद्धा नाहीये, तर हा सगळा सरावाचा भाग आहे. आपण.